नमस्कार मैत्रिणींनो, lagnanantarhoilchprem ह्या मालिकेमध्ये आता नंदिनीला जीवा आणि काव्याबरोबर असा काही संशय येणार आहे की त्यामुळे जीवा तिला सर्व काही खरं सांगणार आहे. होतं असं की नंदिनी आणि जीवा रूममध्ये असतात आणि नकळत जीवा आणि नंदिनी एकमेकांच्या खूप जवळ येतात आणि त्या क्षणामध्ये दरवाजामध्ये काव्य आलेली असते. काव्य त्यांना बघून म्हणते सॉरी. नंदिनी म्हणते अगं असं काही नाही ये ना. तर काव्य म्हणते नाही नको ये, पार्थने ना आपल्या सर्वांसाठी पाणीपुरी आणली आणि ती खाण्यासाठी मी तुम्हाला बोलत होते, असं म्हणून आता तिथून काव्य निघून जाते. काव्य जिना उतरताना विचार करत असते की नंदिनी आणि जीवा आता एकमेकांच्या खूप जवळ आलेत आहेत, त्यांचं हे नातं असंच भरू दे, मला आता जीवामध्ये काही इंटरेस्ट नाही आहे ना ते त्याच्या लाईफमध्ये. आणि असं म्हणून ती खाली जाते आणि इथे नंदिनी आणि पार्थ सर्वजण आपली पाणीपुरी खात एन्जॉय करत असतात. तेवढ्यात अचानक नंदिनीला अर्जंट कॉल येतो. नंदिनी म्हणते 2 मिनटं मी आलेच फोनवरती बोलून, आणि तिथून नंदिनी निघून जाते. पण इकडे आता काव्याला पाणीपुरी खाता खाता अचानक खूप ठसका जातो. तर पार्थ म्हणतो अहो जरा सावकाश खा, पण ठसका इतका जातो की तिचा ठसकाच राहत नाही. तर पार्थ तिला पाणी देतो प्यायला, पण तरीही ठसका राहत नाही. पण जीवाला माहिती असतं की जर हिच्या डोक्यावरती पाणी शिंपडलं ना तर तिचा ठसका राहतो. जीवा पटकन ग्लास घेतो आणि तिच्या डोक्यावरती पाणी टाकतो. तर तेवढ्यात नंदिनी तिथे येते आणि नंदिनी म्हणते जीवा तुम्ही हे काय करताय? तर जीवा म्हणतो काही नाही अगं, तिला ठसका लागला आहे ना म्हणून तिच्या डोक्याला पाणी टाकतोय. तर नंदिनी म्हणते पण काव्याला ठसका लागल्यावरती तिचा ठसका तिच्या डोक्यावरती पाणी टाकल्यावर राहतो, हे तर फक्त आमच्या घरच्यांना माहिती, तुम्हाला कसं काय माहिती? असं म्हणल्यावरती आता जीवा खूप घाबरतो. नंदिनी म्हणते सांगा ना जीवा तुम्हाला कसं माहिती? आता पुढील भागामध्ये जीवा नक्की काय सांगणार आहे जाणून चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.